नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. हनुमान जयंतीच्या माझ्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरतीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो. तर Rama आणि Akshay आणि घरातील सर्वांनी मिळून खूप छान प्रकारे सेलिब्रेशन केलेले असते. तर काका म्हणतात की खूपच छान तयारी केली. तर पार्वती आजी म्हणते की Rama आणि Akshay या दोघांनी मिळून ही सर्व तयारी केली. तर Rama म्हणते की आई आजी तसे नाही, घरातील सर्वांनी मिळून हे सर्व केले आणि खरं तर आज आरतीताईंच्या आयुष्यातील खूप मोठा दिवस आहे. तर आरती खूप खुश असते. तेव्हा आनंद हा अभिला म्हणत असतो की आब्या, हा प्रोग्राम झाल्यानंतर तोपर्यंत आपण आपला कार्यक्रम करूयात, तुला मी काही बाप टिप्स देतो मस्त. तेव्हा सीमा सर्वांना म्हणते की चला कार्यक्रमाला सुरुवात करूयात आणि जान्हवीला आतमधून फळांचं ताट घेऊन येण्यासाठी सांगते. तेव्हा सीमा अभिला आरतीजवळ बसण्यासाठी सांगते. तेव्हा अभि आरतीजवळ बसतो. तर आनंद म्हणतो की काय अभ्या, तू बाप होणार, खरंच किती मस्त असे फिलिंग्स वाटत असेल, अचानक एकदम असे मॅच्युअर झाल्यासारखे वाटत असेल. तर सर्वांना हसू येते. तेव्हा सीमा पार्वती आजींना म्हणते की आई या, तुमचा मान आहे, आरतीची ओटी भरा. पार्वती आजीसुद्धा अगदी खुश असते. तेव्हा आजी म्हणते की अगं सीमा, सवासनेबाईचा हा मान असतो, त्यामुळे तूच भर. तर सीमा म्हणते की माहिती आहे मला, तरीसुद्धा हा मान तुमचा आहे, तुम्हीच या. तर पार्वती आजी म्हणते की सीमा भलता हट्ट करू नकोस. तेव्हा Akshay सुद्धा म्हणतो की आजी, आई जे म्हणते ते एकदम योग्य बोलते, तू भर ओटी. असे काही नसते, भावना महत्त्वाच्या असतात. पार्वती आजी म्हणते की अरे Akshay तू सुद्धा. तर Akshay म्हणतो की आजी तू आपला बिझनेस एकटी चालू शकते, एकटी घर सांभाळू शकते, मग आता ओटी का भरू शकत नाही? तेव्हा आनंद सुद्धा म्हणतो की आजी अगं भर ना ओटी, त्यात काय प्रॉब्लेम. तर काका सुद्धा म्हणतात की अगं आई भर ना ओटी, काय त्यात इतके. जान्हवी सुद्धा म्हणते की आई आजी आम्ही सर्वजण म्हणतो मग तुम्ही ओटी भरा. तर Rama सुद्धा म्हणते की हो आई आजी, म्हणून सर्वजण आग्रह करतात. तर आजी तयार होते. तेव्हा पार्वती आजी ही आरतीचे औक्षण करून तिची ओटी भरून तिला भरभरून आशीर्वाद देते. आरती खूपच खुश असते आणि तेवढ्यात अथर्व बाहेर येतो आणि त्याच्या पाठोपाठ Reva सुद्धा आलेली असते. तर सीमा म्हणते की चला आता अभि, तू या पदार्थामधील एक पदार्थ तुझ्या बायकोला भरवायचा, बघूयात मग तू बायकोला किती ओळखतोस ते. तर अभि म्हणतो की अगं आई ते नको, इतके आठवण्यापेक्षा आत्ता नको, आणि आरती तू सांग की तुला काय आवडते ते मी भरवतो. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ अभिषेक, असे काही चालणार नाही, तू ओळख आणि तू आरतीला ते भरव. रमाकांत काका म्हणतात की अरे अभि, आम्हाला सुद्धा कळून दे की तुला तिच्या किती आवडीनिवडी आहेत ते. आजी म्हणते की ओळखायचे त्यात काय, आधीपासूनच माहिती असायला हवं. तेव्हा अभि म्हणतो की ठीक आहे, तुम्ही इतके तुटून पडू नका, मी भरवतो. तेव्हा अभि तेथे जेवढे पदार्थ ठेवलेले असतात तर त्यात शोधत असतो आणि आरती ही मनात म्हणत असते की अभि कैरी उचल, मला कैरी खूप आवडते. तेव्हा अभि मात्र सफरचंद उचलतो. तर आरती मनात म्हणते की अभि सफरचंद नको, मला सफरचंद नाही आवडत. तेव्हा अभि सफरचंदाची एक फोड हातामध्ये घेऊन आरतीला विचारतो की बरोबर ओळखले ना मी? तेव्हा आरती ही अभिकडे रागानेच बघत असते आणि मला सफरचंद नाही आवडत, कैरी आवडते. जान्हवी म्हणते की काय गं आरती, हेच खायचे होते का तुला? तेव्हा आरती मुद्दा म्हणते की हो जान्हवी वहिनी, हेच हवे होते. तेव्हा रमाकांत काका आरतीला विचारतात की आरती बाळा, तुला हेच आवडते ना? आरतीच्या डोळ्यामध्ये थोडेसे पाणी आलेले असते आणि ती काकांना म्हणते की हो बाबा, मला हेच आवडत होते, अभिने एकदम बरोबर ओळखले आणि अभि जे देईल ते मी आवडीने खाईल असे सुद्धा म्हणते. तर अभि आरतीकडे बघत असतो. त्यावर सीमा म्हणते की चला आता आपण आरतीला जे आवडेल ते तिला भरूयात. तेव्हा सर्वजण आरतीला भरवण्यासाठी पुढे येतात आणि प्रेमाने सर्वजण आरतीला घास भरवत असतात. तर अथर्व लगेच येतो, भरवा भरवा, आणि जी आंब्याची बरणी असते ती लगेच उचलतो आणि टेरेसवर येतो. टेरेसवर त्याने जी झुरळ घालून ती बरणी ठेवलेली असते ती उघडतो आणि त्यातील झुरळ त्या मुरंब्याच्या बरणीमध्ये घालून तो लगेच ते झाकण लावून घेतो आणि त्या बरणीकडे बघत म्हणतो की कुछ पाने के लिए कुछ तो करना पडेगा. तेवढ्यात पार्वती आजी अथर्वला आवाज देते तर अथर्व खाली येतो. सर्वजण फोटो काढण्यामध्ये मग्न असतात. आनंद मस्त असे अभि आणि आरतीचे फोटो काढत असतो आणि त्या पदार्थाजवळ येऊन सर्वांकडे बघत म्हणतो की छान पोस्ट करा आणि लगेच ती बरणी तो त्या टेबलवर ठेवतो. सगळेजण खूप एन्जॉय करत असतात. तर अथर्व मयुरीजवळ येतो आणि तू का एकटी बसलीस, तू सुद्धा एन्जॉय कर, सर्वजण किती फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहे, तू सुद्धा जा एन्जॉय कर असे म्हणतो. तर मयुरी खुश होऊन म्हणते की अरे ठीक आहे, मी बसले इथे. अथर्व मयुरीला म्हणतो की मला असे वाटते की तू डान्स खूप छान करत असशील. तेव्हा मयुरी हसते. तर अथर्व म्हणतो की एक डान्स तर व्हायलाच पाहिजे आणि मयुरीला हाताला धरून डान्स करण्यासाठी उभा करतो आणि सर्वांना अनाऊन्स करून सांगतो मयुरी एक सुंदर मस्त डान्स करणार असे सांगतो. तेव्हा अथर्व सुद्धा मयुरीबरोबर मस्त असा डान्स करत असतो आणि फुगडी सुद्धा खेळत असतो. तर पार्वती आजी म्हणते की अरे कुठून आणलेस रे याला, आणि अथर्व फुगड्या वगैरे काही नको. तेव्हा अथर्व म्हणतो की आई आजी, सर्वजण फुगड्या खेळतात आणि Akshay Rama आणि तुझी मस्त अशी एक फुगडी व्हायलाच हवी. Rama आणि Akshay मस्त अशी फुगडी खेळतात. तर जान्हवी आरतीला सुद्धा पुढे घेते आणि अभिला सुद्धा आनंद आणि मस्त असा डान्स एकमेकांशी होत असतो. तर अथर्व लगेच तेवढ्यात Reva जवळ येतो. Reva थोडीशी बाजूलाच असते. तर अथर्वला बघून ती थोडीशी घाबरते. Reva लगेच आपल्या रूममध्ये पळत जातच असते. तर अभिचे लक्ष Reva कडे जाते आणि Reva ला काय झाले असेल, ती अशी आतमध्ये का निघून चालली असेल, कदाचित तिचे बाळ गेल्यामुळे हे सर्व बघून तिला खूप वाईट वाटत असेल, म्हणूनच ती आतमध्ये जात असेल, म्हणूनच ती इतकी अस्वस्थ झाली असेल. लगेच अभि Reva च्या मागे रूममध्ये जातो. तर अथर्व हे सर्व बघतो आणि त्याला खूप राग येतो. Reva रूममध्ये येऊन रडत असते. तर अभि तेथे येतो आणि Reva आता काय झाले, का रडतेस? Reva म्हणते की काय नाही अभि, ते असेच, आणि Reva खाली बघून रडत असते. सर्वजण डान्स करण्यामध्ये मग्न असतात. तर Rama थोडीशी बाजूला होते आणि मी आई होणार मी बाबा होणार जे स्टिकर असते तर ते उचलते आणि त्याकडे खुश होऊन अगदी लाजत बघत असते. Akshay चे मात्र रमाकडे लक्ष जाते आणि तो लगेच रमाला धक्का देतो. Rama लाजते आणि ते Akshay ला दाखवते. तर Akshay लगेच रमाला ते खुणावून सांगतो. तर Rama लगेच बाळाचे स्वप्न बघत असते. तर अथर्व लगेच त्यामध्ये येतो आणि काय बाळाचे स्वप्न बघता की काय असे विचारतो. तेव्हा Akshay मात्र लाजतो आणि हसतो. तर Rama मात्र अथर्वकडे रागाने बघत असते. तेवढ्यात आनंद येतो आणि Akshay ला हाताला धरून डान्स करण्यासाठी बाजूला घेऊन जातो. तेव्हा अथर्व रमाला म्हणतो की हा क्षण तुमच्या वाट्याला कधीच येणार नाही. तेव्हा Rama म्हणते की नाही लागणार कुणाची दृष्ट आमच्या प्रेमाला. Rama Akshay ला बाळ होणार असे ती अथर्वकडे हसून म्हणते आणि Rama पुन्हा स्वप्नामध्ये हरून जाते. तर आरती ही थोडीशी बाजूला होते आणि तिला अभि कुठे हे दिसत नाही म्हणून लक्षात येते. तर ती रमाजवळ येते आणि रमाला म्हणते की अगं ऐक ना, मी जरा फ्रेश होऊन येते. Rama म्हणते की हो. तर आरती रूममध्ये येत असते. तेव्हा काका हे रमाजवळ येतात आणि रमाला विचारतात की काय गं, आपण सर्वजण येथे आहोत, मग अभिषेक कुठे गेला? तेव्हा Rama म्हणते की अभिदादा तर येथेच होते मागाशी, मग असतील येथेच कुठेतरी. तर अभि Reva ला रूममध्ये म्हणतो की आले लक्षात आणि खालचा जो माहोल आहे ते बघून तू जेव्हा प्रेग्नेंट होती ते तुला आठवले ना? तर आरती ही वर येत असते. तेव्हा Reva अभिला म्हणते की हो, असेच काहीतरी वाटले मला. तेव्हा अभि Reva जवळ येतो आणि आपल्या हाताने तिचे डोळे पुसतो आणि तिला जवळ घेऊन म्हणतो की मी समजू शकतो. तर Reva लगेच अभिचे हात पकडते आणि खूप रडतच लगेच अभिच्या मिठीत येते आणि खूप रडू लागते. आणि आरती हे सर्व बघते तर तिला धक्काच बसतो. तेव्हा Reva अभिला रडत म्हणते की अभि, मला खरंच खूप भीती वाटते, असे वाटते की या जगामध्ये कोणीच माझ्यासोबत नाही, मी एकटीच आहे. आरती हे सर्व ऐकत असते. तर अभि Reva ला शांत करत असतो आणि Reva ला म्हणतो की Reva, तू असे बोलू नकोस, मी कायम आहे तुझ्यासोबत. तर आरतीला हे ऐकून खूप आणखीनच वाईट वाटते आणि दोघे एकमेकांना समजावत असतात, अगदी जवळ मिठीत असतात. तर आरतीला डोळ्यात पाणी येते. तेव्हा खाली पार्वती आजी विचारते की आरती अजून खाली काय येत नाहीस आणि Rama जरा बघून येते का, खूप वेळ झाला. जान्हवी विचारते की हो, कुठे गेली आरती? तर Rama सांगते त्या फ्रेश होण्यासाठी आतमध्ये गेल्या. तर जान्हवी म्हणते की ती येतच असेल, तोपर्यंत बरेचसे काही गोष्टी राहिल्या असतील त्या आम्ही ॲड करून घेतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अगं सावकाश करा, काहीतरी सांडेल, म्हणजे मुरांब्याची बरणी जर सांडली तर. तेवढ्यात अथर्वचे लक्ष तिकडे जाते. जान्हवी म्हणते की अच्छा, हा मुरंबा येथेच आहे आणि मगाशी Rama आपल्याला तर सापडला नाही. आरतीला काहीतरी गोड आंबट खावेसे वाटते, मग मुरंबाच देऊयात, मग तिचे बाळसुद्धा असे गोड गोड मुरंब्यासारखे होईल. आजी म्हणते की म्हणजे तुम्ही दिलीच नाही आणि आता ती खाली येईल तेव्हा आठवणीने तिला नक्की द्या.
तेव्हा Rama ती मुरांब्याची बरणी घेते आणि त्याचे झाकण उघडत असते. तर तेवढ्यात अथर्व पुढे येतो आणि नाही नको, आरतीला इकडे येऊन द्या, तर जिच्यासाठी आपण हे सर्व करतो मग तिच्यासाठी थांबायला नको का? इतकी सर्व कशाला घाई मुरंबा उघडण्याची? तर आजी म्हणते की अरे अथर्व तुझे काय यात? Rama म्हणते की नाहीतर काय, तुझे काय यात? तेव्हा अथर्व मुद्दा म्हणतो की मी तुम्हाला सजेक्ट करतो की आपण हे सर्व जिच्यासाठी करतो मग तिला येऊन द्यायला नको का? मग तिला सुद्धा छान वाटेल. तर पार्वती आजी रागाने अथर्वला म्हणते की ह्या बायकांच्या गोष्टी आहे, तू यामध्ये पडू नकोस. तेव्हा जान्हवी म्हणते की हो, त्याला सरप्राईज द्यायला खूप आवडते, म्हणजे त्याला सरप्राईज द्यायचे असेल. Rama काही ऐकत नाही आणि ते झाकण ती उघडण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आरतीला जबर धक्का बसलेला असतो आणि आरतीला समोर ते दृश्य दिसून ती खाली येत असते. तिला अभिचे बोलणे आठवते की आपण हे सर्व होल्ड अप नाही करू शकत का? आरतीला ते सर्व आठवून आणखीन वाईट वाटत असते आणि तेवढ्यात आरतीचा पाय घसरतो आणि ती लगेच खाली भाऊजी असे करत बसते. तर सर्वजण धक्क्याने आरतीकडे बघत असतात, सर्वजण खूपच घाबरतात आणि हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आरती ही खूप व्यस्त अशी नाराज आपल्या रूममध्ये असते. तर अभि तिला विचारत असतो की आरती काय बिनसले तुझे, तू का अशी अनमोठ्यासारखं वागते? आपल्या बाळाला जर काही झाले असते तर? तेव्हा आरती अभिला विचारते की तुला खरंच आपल्या बाळाची इतकी काळजी वाटते? खरंच तुला इतकी काळजी आहे का बाळाची? तर सर्वजण तेथेच असतात आणि आरती हे बोलल्यानंतर सर्वजण आरतीकडे बघत असतात. त्यानंतर आरती ही रूममध्ये असते आणि Rama Akshay तिच्यासोबत असतात. तर आरती ही Rama आणि Akshay चे हात हातामध्ये घेते आणि मला तुमच्याकडून एक प्रॉमिस हवंय, तुमच्या नात्यामध्ये कितीही काही झाले तरी तुमच्या नात्यामध्ये म्हणजे तुमच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीला काही येऊन देऊ नका. तेव्हा Rama आणि Akshay ला तर धक्काच बसतो आणि Akshay आरतीला विचारतो की तिसरी व्यक्ती म्हणजे तुझ्यात आणि अभिषेकमध्ये तिसरी कोणी व्यक्ती आली का असे विचारतो. तेव्हा आरती मात्र शांत असते आणि रमाच्या सर्व लक्षात आलेले असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.